आता 7 वर्ष झाली, त्या टायमाला आपली ती 1.5 लाखापर्यंत होती. आता त्या काही काही शेतकऱ्याचे 2.5 लाख रुपयापर्यंत कर्ज झाले. ते शासनाने न दिल्यामुळेच वाढले. तर आम्हाला आज अखेर त्या शेतकऱ्याचं 2012च्या 212 लोक आहेत आमच्या करजगावचे, तेवढेच आम्हाला त्यांनी दाखवले नाही कर्जमाफी. आणि त्यामध्ये हायकोर्टाने आदेश दिला का जे असे पात्र लाभार्थी पण लिस्ट न आल्यामुळं राहिले त्यांना लाभ द्यावा म्हणून ऑर्डर आहे कोर्टाची.
याच्यामध्ये तुमच्यासारखे एकूण 6 लाख लोकांना लाभ मिळालेला नाही महाराष्ट्रात. त्याला रक्कम लागणार आहे 4,500 कोटी रुपये. त्यामुळं याबाबतची जी चर्चा आहे, चर्चा मंत्रालयात तिथं करावी लागेल, फायनान्स डिपार्टमेंटशी बोलावं लागेल आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला निर्णय करता येईल. मी आता या पुढच्या आठवड्यात मुंबईला गेलो की संबंधित अधिकाऱ्यांना बोलून घेतो, पाहिजे तर तुम्ही या आणि काय निर्णय करता येतो ते पाहू.
तसं नाही साहेब, हा निर्णय व्हायलाच पाहिजे. आता ऑलरेडी जस्टिस तुम्ही विचार करा, 10-15 दिवस आचारसंहिता लागते.
नाही, आचारसंहितेला वेळ आहे.
अहो, जरी वेळ असा महिना लागू द्या, पण हे विषय मिटला पाहिजे आमचा. आता तुमच्याकडे आम्ही 7 वर्षापासून वाट पाहतोय साहेब. राज्यातला विषय आहे, पण आमचा विषय 212 आमच्या गावातलाच एकटा वैयक्तिक गाव.
असं आहे की आता सगळे राहिले, आता निर्णय घेताना सगळ्यांसाठीच घ्यावा लागेल का नाही?
हा ना, मग तुमचं ते आलो का पण पुढच्या आठवड्यात किंवा महिन्यात हा विषय आहे ना.
मग आता इथं काय करू मी?
आता काही तर करावंच लागणार आहे. आम्ही बसलो ना उपोषणाला आता.
का का काय करू? नाही नाही, तुमचं उपोषणाला बसणं वेगळं भाग आहे, पण उपोषण करून प्रश्न सुटणार आहे का?
आम्हाला काय आपल्या 212 पात्र करा आमचे. हां. हो, मग साहेब आम्ही किती दिवस वाट पाहायची? मग आम्ही दर अधिवेशन आलं का वाट पाहतो शासनाची, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीची घोषणा होईल, आपल्याला या महिना 2 महिन्यात मिळते ना माफी मिळेल. आम्ही अपेक्षित किती दिवस थांबायचं? आम्ही 7 वर्ष थांबलो ना.
DD आहेत ना इथं?
हो, मोरे साहेब. येस. त्यांचं म्हणणं आहे, आज सकाळी जेव्हा बोललो मी त्यावेळेस ते पैसे.
अहो, खोडचं कारण तुम्ही म्हणता बरोबर आहे, आता आपल्याला चर्चाच करायची. आमच्या तालुक्यातच 2200 करजगाव संस्था खोडमध्ये असं तालुक्याचे काय झालं, आमच्या शेजारी गावाला 100-100 लोक राहिले.
हे कारण नाही झालं मग आम हिच्यात फॉडमध्ये गुंतले तर बाकीचे गाव का नाही बसले आमच्या शेजारचे?
नाही, तुमच्यापैकी पण काही लोकांचे मिळाले पैसे, अपलोड झाले ना पैसे.
70% मिळाले, 30% राहिले फक्त.
हां, तेच ते पोर्टलचा ते.
आम्ही अपेक्षित आहे 7 वर्षापासून नाही ना मिळाले.
तुम्हाला मिळाले का नाही मिळाले?
मग आम्ही पात्रमध्ये आहे, त्यांनी लिहून दिलं आम्हाला तुम्ही पात्र आहे, पण शासन स्तरावर निर्णय झाल्यानंतर होईल.
तुम्हाला नाही मिळाले?
आता शासन स्तरावर निर्णय 7 वर्षापासून आम्ही अपेक्षित आहे. काय झालं, महात्मा फुले आली, मागच्या सरकारची योजना होती, पण महात्मा फुले आले ती कार्यकाळ सोडून पुढे घेतली, त्याच्यामुळे पेंडिंग घेतली. हे आज जरी काही कारण सांगत असेल की काय झालं तर याच्यात राजकीय हस्तक्षेप पुढे गेली योजना मागं राहिली. महात्मा फुले आले ते 16 नंतरची घेतली तिने 19 तारीख, ही 16 पूर्वीची होती, 16 पूर्वीची आहे. हे फक्त राजकीय टोलाटोली आम्ही होती. तेव्हा ते हायकोर्टात गेलो ना साहेब मॅटर, त्यांनी एक पार्श्वचे आपल्याला पैसे दिले आम्हाला 230, आम्ही एक एक 50-50 हजार रुपये घाला, आम्हाला परवडते का?
तुम्ही का नाही हायकोर्टात जात?
हायकोर्टात ते डिसिजन दिलं ना 4ला 5ला, असे जे ग्रीन लिस्टमध्ये पात्र आहेत पण ग्रीन लिस्टमध्ये नावं नाही त्यांना माफी द्या म्हणून डायरेक्शन दिलं कोर्टाने यांना.
म्हणूनच ती जी कोर्ट ऑर्डर आहे ती कोर्ट ऑर्डर अधिकारी आम्हाला बसावं लागेल, बाकीच्या त्यावेळेला कसे दिले, यांना देण्यासाठी काय करता येईल वगैरे हे सगळं अधिकाऱ्याच्या बसूनच ठरवता येतं ना. ते काय परस्पर मला इकडे एकट्याला नाही ठरवता येणार.
नाही नाही बरोबर आहे ना, तेच तुमच्याकरता त्याच्याकरता तुमच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे.
म्हणजे मागणी केली ना, मागणी केली, तुमची मागणी काय आहे ती मला समजली. आणि हा प्रश्न हा एका सोसायटीपुरता नाही, हा प्रश्न जो आहे हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राचा आहे.
अहो मग साहेब मला एक सांगा, 70% लोक बसले, तुम्हाला मी सांगतो, छत्रपती 70% लोक बसले, तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला 70% लोक बसले, 70% लोक बसले, त्यांनी पुन्हा पीक कर्ज घेतलं.
त्याच्यात
तुमची महात्मा फुले आले का तिच्या ती माफीत बसले, ते आता तिसऱ्यांदा माफीची वाट पाहते, सरसकट माफी करणार. आम्हाला पहिल्याच पंक्तीला जेवायला नाही मिळत. मग तुम्ही आज तुमचे आता असा निर्णय जर होत असेल 2 महिने 1 महिन्यात काय उपयोग झाला?
मग काय करा पाहिजे आता?
आम्हाला तात्काळ माफी द्या.
कशी द्या, कोणी द्या,
कशी द्या? तुमच्या शासन ठरवलं, तुम्ही ठरायचं ना, शासनाने ठरायचं
कोणी द्या? शासन मुंबईत आहे,
हा. मग तुम्ही त्याचे प्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
मग जाणार ना मुंबईला. मी मुंबईला गेल्यावर पाहतो ना मी.
आता मग तुम्ही विचार करा, तुम्ही हे काय झालं आता तुमची पोर्टलची, आता साहेब म्हणले पोर्टलची मिटिंग झाली आमची, पोर्टलची 24/7 का 26/7ला मिटिंग झाली, 3ला, 5 महिने झाले काहीच हालचाल नाही. जे पोर्टलचं कारण सांगितलं होतं 5 महिन्यात तुमचं पोर्टल काहीच हल्लं नाही. तुम्ही आता कसं काय मला सांगा तुम्ही, आम्ही तुम्हाला कवर अपेक्षित राजमध्ये आता विधानसभा लागल्या, पुन्हा हेच होणार आहे पुढं.
पुन्हा आम्हाला 5 वर्ष थांबायचं. तुम्ही शेतकऱ्याकरता निदान काय निर्णय 4-2 दिवसात घ्यायला पाहिजे.
अहो, आता मी पण शेतकरीच आहे ना.
आहे ना, बरोबर आहे ना. मग आम्ही तुमच्याकडे त्याच्याकरता आलो, सहकार मंत्री खातं तुमच्याकडे आहे, तुम्ही अभ्यासू आहे म्हणून तुमच्याकडे आलो आहे आम्ही.
पण पैसे फायनान्स डिपार्टमेंटने द्यायला पाहिजे.
हा, मग ते तेच तुम्ही ते तरतूद मला सांगा, शासनाने माफी काढली होती काय तर तरतूद करायलाच पाहिजे ना.
जर जर मग म्हणजेच तिथं त्यांच्याशी मिटिंग घ्यावी लागेल ना.
हा, मग तेच तुम्ही 4-5 दिवसात करा असं आमचं म्हणणं आहे.
हम्म.
किंवा ऑफलाईन आमचे 212 करा, जसं एका विषयी केलं तसं करा.
नाही नाही, ते कोर्ट ऑर्डर होती म्हणून केलं, असं नाही केलं. असं एकेकाचं एकेका.
म्हणजे असं दिसतं शासनाची मानसिकता कर्जमाफी द्यायची. साहेब, 180 किलोमीटर आलो आम्ही. करजगावात 4 दिवस 3 दिवस उपोषण केलं. काल तुमच्याकडे चौथा दिवस आला, आज 5वा दिवस. काहीतरी सहानुभूतीनं झटपट निर्णय घ्यायला पाहिजे. शिवाय शासनानं आम्ही काही कर्जमाफी मागितली नव्हती ना, आम्ही तुम्ही जाहीर केली शासनाने म्हणून आम्ही घेतली.
त्याची रक्कम दुप्पट झाली आता.
दुप्पट झाली आम्हाला आज अखेर ते तुम्हाला नीट दाखवा.
आणि शेती करणं मुश्किल झालं आहे. बँकही उभा करीत नाही दारात. परत कर्जही मिळालं ना.
7 वर्ष किती काळ कसा होतो, 2 महिने असतो ना का 7-7 वर्ष.
बँकेचे दरवाजे बंद आहे.
आता त्यावेळेला सहकार मंत्री वेगळे होते.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर आणखीन दुसरे सहकार मंत्री आले, मग मी तिसरा.
असंच होणार आता विधानसभेला चौथा येणार.
ते पुन्हा म्हणणार तुम्ही दिलीप वळसे साहेबांसंग बोलले, आता खातं बदललं त्यांचं, मग काय करायचं आम्ही? तेच होणार. महात्मा फुले काढते, तिथं कंटिन्यू केला असेल, नाव जरी बदललं असेल तरी आम्हाला पैसे मिळाले असते. तिचा कार्यकाळ ठरवून घेतला ना तुम्ही. मागच्या सरकारने केलं ती नको आपल्याला, सट जाणं पडत आपले नवीन घ्या अलीकडं. मी राजकीय नाही बोलत, हे आम्हाला घडला अनुभव आलेला आहे, याची झळा शेतकऱ्याला बसली. तुम्ही तर पाहा 7 वर्ष कसे वेट केला असेल शेतकऱ्यांनी.
बरं ती रक्कम थांबून नाही, तिला व्याज चालू आहे बँकेत.
दुसरे 2-2 घेतले ना, आम्ही एकीच नाही.
1.5 लाखाचे 3 लाख झाले. आता 1.5 लाख जरी बसलं तर वरचे 1.5 लाखाचं काय?
आज अखेर यांच्याकडे, आपल्याकडे नाही विषय.
ते वरती बोलावं लागेल.
लय आशेने आलेलो आहे आम्ही.
किती आशेने आला तर शेवटी
आम्हाला इथून आनंदाने घरी जायचं आहे.
गव्हर्नमेंटमध्ये जी सिस्टीम आहे ती सिस्टीम मोडून काय दुसऱ्याला कुठे जाता येत नाही.
आता मी प्रत्येक वेळेस आंदोलन करायचं, उपोषण केलं म्हणूनच आता ही प्रोसिजर चालू झाली.
जर ते जर म्हणले असतं ना पात्र आहे भाऊ तुम्ही, तर आम्ही इकडे यायचं नाही. आम्ही पात्र असू ना हेळसांड झाली ना आमची.
साहेब, याच्यात दुसरं काय होतं की रेग्युलर खातेदार होते, म्हणजे ऊसाचं कर्ज जर पीक कर्ज घेतलं तर ते भरत होतो. कर्जमाफी आल्यानंतर त्याचं ऑडिट भानगडी, त्याच्या लिस्ट तयार झाल्या, कर्जमाफी भेटली आशेने इतके वर्ष राहिले, आता त्याचं व्याज दुप्पट झालंय. म्हणजे जे 1 कोटी 97 लाख रुपये थकबाकीदार होते एवढे 212, ती रक्कम आता 4 कोटीवर गेली. बरं, त्याच्यामुळं पुढचं पीक कर्ज घेणं बंद झालंय, बँक दारात उभी करीना. आणि अशा परिस्थितीत मग 7 वर्षाचा कालावधी लोटलाय, व्याजाला झोप नाही आहे, व्याज तर चालूच आहे. मग नेमकं करायचं काय आम्ही? 2 वेळा त्याच्यावर कर्जमाफी झाली, प्रोत्साहन भत्ता मिळाला 50,000 शेतकऱ्यांना, त्याच्यातही आम्ही नाही, कारण आम्ही पहिले थकबाकीदार आहे. आता पुन्हा इलेक्शन लागलं, आचारसंहिता डिक्लेअर झाली म्हणजे घोषणा करता येणार नाही किंवा लाभही देता येणार नाही. आणि मग हे जे 10-15 दिवसाचा कालावधी आहे, आम्ही तुमच्याकडे येण्यामागचं कारणच ते आहे की तुम्ही माननीय सरकार हे सहकार मंत्री आहेत.
माझ्याकडे यायला एक तर तुम्ही तिथं सहकार आयुक्तांच्या ऑफिसला यायला पाहिजे होतं, नाही तर मंत्रालयात यायला पाहिजे होतं. तर इथं तर त्याच्यातून काहीतरी मार्ग निघेल.
साहेब, आम्ही याच्यापूर्वी.
आता आम्ही कसं आहे तुम्हाला सांगू का, तुमच्या बोलण्यातून आम्हाला आशा माळावल्या वाटायला लागली. आर्थिक पैशाचे संच सरकार कसं.
नाही नाही, असं आहे की आता तुम्ही तुमची बाजू मांडली, मी तुमच्या म्हणण्यासारखं हो जरी म्हणायचं ठरलं तरी इथं जे ऑर्डर काढणारे लोक आहेत ते मुंबईला आहेत, ते इथे नाहीत. त्यामुळे मुंबईला गेल्याशिवाय, चर्चा केल्याशिवाय, फायनान्स डिपार्टमेंट पण मुंबईला आहे आणि सहकार डिपार्टमेंट पण मुंबईला आहे. त्यामुळे जे काही आहे ते सगळं तिथंच होणार ना, इथं काय होणार?
ते होणार पण कधी होणार असं आहे प्रश्न.
मग तुम्हाला सांगितलं ना मी इथं दोन दिवसांनी मी मुंबईला मिटिंग घेतो म्हणून. आता 18 तारखेला आम्हाला इथे कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम संपला की मग मुंबईला गेल्यावर मिटिंग घेतो मी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.